रात्रभर चाललेली ट्रिप, ट्रक क्रमांक MH 12 AB 666. रात्री 11:30 वाजले होते. आकाशात काळे ढग, रस्त्यावर पसरलेलं धुकं. नागपूर ते अमरावती रस्ता ओसाड, वळणावळणाचा. ट्रक ड्रायव्हर रामू कदम आज एकटाच होता. नेहमी त्याच्यासोबत हेल्पर बाळ्या असायचा, पण आज त्याची तब्येत बिघडल्यामुळे रामू एकटाच निघाला. काही नाही होईल असं स्वतःशी म्हणत त्याने इंजिन सुरू केलं. ट्रकच्या पुढच्या काचेवर पावसाचे थेंब पडायला सुरुवात झाली होती. रेडिओवर जुनी गाणी चालू होती, पण लवकरच सिग्नल गेला. रस्ता रिकामा, फक्त ट्रकचा गडगडाट आणि विजांचा कडकडाट. अचानक एका वळणावर रामूला रस्त्याच्या कडेला एक सावली दिसली. पांढरी साडी, ओले केस आणि हातात लाल फुलांचा गुच्छ. त्याने ब्रेक लावला. बाई हळूहळू पुढे आली. तिचा चेहरा स्पष्ट दिसत नव्हता. "भाऊ, मला थोडं पुढं न्यायचं का?" आवाज शांत पण थंडगार. रामू थोडा दचकला, पण मान्य केलं. ती मागच्या सीटवर बसली. काही वेळ गाडी निघाली. पावसाचा आवाज, विजांचा प्रकाश आणि तिचं शांत बसणं, सगळं काही विचित्र होतं. थोड्या वेळाने रामूने मागे पाहिलं. सीटवर ती नव्हती, पण त्या ठिकाणी पाणी साचलेलं होतं, जणू कुणी आत्ताच ओल्या कपड्यांनी बसलं होतं. रामू थथला. त्याने ट्रक थांबवला आणि बाहेर उतरला. बाहेर अंधारात दूर कुणीतरी उभं होतं. तीच बाई. ती आता रस्त्याच्या दुसऱ्या बाजूला उभी होती. तिच्या डोळ्यातून लाल प्रकाश निघत होता. ती म्हणाली, "माझं फूल घेतलंस का?" रामूने खाली पाहिलं. त्याच्या डॅशबोर्डवर लाल फुलांचा गुच्छ होता. तो घाबरून तो गुच्छ बाहेर फेकला आणि गाडी सुरू केली. पण गाडी सुरूच झाली नाही. त्याने इंजिन तपासलं, काही कळेना. तेवढ्यात मागून कुजबूज ऐकू आली, "परत कर, परत कर माझं फूल." रामू मागे वळून पाहतो. गाडीच्या काचेत तिचा चेहरा दिसतो. तिचं अर्ध डोकं फाटलेलं आणि ओठांवर रक्त. रामू किंचाळत बाहेर पळाला. पावसात, विजांच्या प्रकाशात तो गाडीपासून दूर धावला. पण कुठेही गाव नव्हतं, फक्त जंगल आणि अंधार. सकाळी काही शेतकऱ्यांना तो रस्त्याच्या कडेला बेशुद्ध अवस्थेत सापडला. ट्रक मात्र रस्त्याच्या मध्ये बंद होता. डॅशबोर्डवर कोरलेलं होतं, "तू परत आलास तर मी वाट पाहीन." त्या दिवसानंतर रामूने ट्रक चालवणं सोडलं. लोक म्हणतात, MH 12 AB 666 तोच ट्रक अजूनही कधी कधी रात्री त्या रस्त्यावर दिसतो. इंजिन सुरू, पण ड्रायव्हर नाही. फक्त काचेवरून लाल डोळ्यांची छाया दिसते. रक्ताचा रस्ता. रात्री 12 वाजले होते. वारा जोरात वाहत होता. पावसाचे थेंब ट्रकच्या छतावर ढवळत होते. रामू कदम आता अजूनही MH 12 AB 666 ट्रकमध्ये बसून होता. मागच्या भयानक घटनेनंतर त्याने ट्रक काही काळ गाड्या पार्किंगमध्ये ठेवला होता, पण माल डिलिव्हरीसाठी त्याला पुन्हा त्या रस्त्यावर निघावं लागलं.
रस्ता सुरूच होता, दूरवर जंगल आणि धुकं. रामूच्या कानांत अजूनही मागच्या रात्रीचा आवाज गुंजत होता, परत आलास तर मी वाट पाहीन. रस्त्याच्या वळणावर अचानक लाल रंगाचा थेंब दिसला. रामूने हळूहळू गाडी हळू केली. रस्त्यावर रक्ताचं एक लांबसर पट दिसत होतं, जणू कोणीतरी रस्त्यावरून सरकवत जात होता. त्याने ब्रेक लावला, पण रस्त्यावरून आवाज आला, हळूहळू पावलांचे टापाटाप. रामू मागे वळला. ट्रकच्या मागच्या काचेत एक चेहरा हसत होता आणि त्याच्या पायाखाली रक्त वाहत होतं. त्याने ट्रक खाली उतरवला, पण रस्त्याची लांब पट्टी अजूनही रक्ताने भरलेली दिसत होती. जणू तो रस्ता जिवंत आहे. तो पुढे चालू ठेवतो. काही वेळात एका जुन्या पुलावर पोचतो. पुलावर लहान मुलगा उभा होता, हातात रक्ताचं पान धरलेलं. माझं फूल तुला द्यायचं होतं, मुलगा हसतो. रामू घाबरतो. मुलगा धावत ट्रकच्या मागे येतो, पण जणू जमिनीतच गायब होतो. त्यावेळी ट्रक अचानक स्वतः सुरू होतो, इंजिनच्या आवाजात कधीकधी मानवी किंचाळणी मिसळलेली. रामू प्रयत्न करतो गाडी थांबवण्याचा, पण ब्रेक काम करत नाहीत. तो पूल पार करतो आणि अचानक जगभरात काळोख. सकाळी लोकांच्या लक्षात येतं, पुलावर ट्रक आहे, पण चालक कुठेच नाही. फक्त डॅशबोर्डवर काही कोरलेलं रक्ताचा रस्ता सुरू आहे. तू पुढे आला आहेस. लोक म्हणतात, त्या रात्री MH 12 AB 666 truck चालवणाऱ्याला दुसरीकडे नेतो, जिथे रस्ते दिसत नाहीत, फक्त धुकं, अंधार आणि रक्ताचा रस्ता आहे. जो एकदा त्या रस्त्यावर गेला, तो परत कधीच पूर्ण जिवंत परत येत नाही. या रस्त्यावर रात्री चालवणारे ड्रायव्हर्स अनेकदा सांगतात, रेडिओ अचानक चालू होतो, मागच्या सीटवर हात दिसतो आणि रक्ताचा रस्ता रात्री आपोआप तयार होतो. अगदी खरे आहे की ट्रक चालवताना तुम्ही एकटाच असाल तर त्या रस्त्यावर सावध रहा. कधीही रस्त्यावरून कोणी हात दाखवत उभा राहिला तर समजून घ्या, तो माणूस जिवंत नाही. जंगलातील ट्रक. रात्री सकाळचे 11 वाजून 30 मिनिटे वाजले होते. पावसाचा आवाज अजूनही जोरात होता, पण आता रामू कदम MH 12 AB 666 truck घेऊन अमरावतीच्या जंगलात प्रवेश करत होता. जंगलाची झाडं अगदी रस्त्यावर उभी, फक्त ट्रकसाठी मार्ग सोपा. धुकं एवढं गडद आणि जाड होतं की ट्रकच्या हेडलाईट्समुळे फक्त पुढील 2 मीटरच दिसत होतं. रामूच्या कानांत अचानक कुठेतरी झाडांच्या दरम्यान किंचाळणीचा आवाज ऐकू आला. तो गाडी हळू करत पुढे जातो. अचानक ट्रकच्या मागच्या काचेत ती बाई पुन्हा दिसली. पण यावेळी तिच्या चेहऱ्याने हसू सोडलेलं नाही, फक्त ओठ रगतलेले होते आणि डोळे काळे. रामू गाडी थांबवतो, बाहेर पडतो, पण जंगलात पावले नाही. तो मागे वळतो, ट्रक अजूनही हलत आहे, जणू त्यात कोणी दुसरा हात आहे. तो धावत ट्रक थांबवतो, पण इंजिन आपोआप सुरू होत राहते. जंगलातून अचानक मानवी आकृतींची सावली दिसते, अनेक चेहरे, पांढऱ्या कपड्यांत, हात फैलावलेले.
रामू घाबरतो, मागे वळतो. ट्रकच्या सीटवर एक छोटा मुलगा बसलेला आहे, हातात लाल फुलांचा गुच्छ आणि तो जोरात हसतो. रामू जोरात गाडी सुरू करतो, पण रस्ता कधीच संपत नाही. जणू जंगल आपोआप वाढत आहे. ट्रकच्या रेडिओवर हळूहळू आवाज येतो, "तू इथे कधीच सुटणार नाही." रामू घाबरून ट्रक थांबवतो, बाहेर पडतो. जंगलात सगळीकडे काळोख, धुकं आणि गूढ श्वास ऐकू येत आहेत. तो धावत जंगलातून बाहेर येतो आणि सकाळी गावात पोहोचतो, पण MH 12 AB 666 truck अजूनही जंगलाच्या रस्त्यावर दिसतो, जणू स्वतः चालतोय. लोक सांगतात, जंगलात रात्री कोणीतरी ट्रक चालवत असल्याचं दिसतं, पण कोणताही ड्रायव्हर दिसत नाही आणि लाल फुलांचा गुच्छ नेहमी डॅशबोर्डवर पडलेला असतो. ज्या रस्त्यांवर रामू गेला, तो रक्ताचा आणि भूताटकी जंगलाचा रस्ता म्हणून प्रसिद्ध आहे. कोणी एकदा त्या ट्रकमध्ये बसलं की तो परत कधीच संपूर्ण जिवंत परत येत नाही. रात्रीच्या रस्त्यावर संध्याकाळचे 10 वाजले होते. MH 12 AB 666 truck शहराच्या जवळ येत होता, पण रामू कदम अजूनही भीतीत होता. जंगल पार केल्यानंतरही रस्त्यावर काहीतरी विचित्र होतं. रस्त्यावर दिवे मंद, पण गर्दीचं काही संकेत नव्हतं. ट्रक चालवत असताना पावलांचा आवाज ट्रकच्या बाजूने चालायला लागला. रामूने मागे पाहिलं, कोणतीही व्यक्ती दिसत नाही, फक्त सावल्या हलत होत्या. ट्रकच्या काचेवर पाणी नव्हतं, पण डोळ्यांना भीतीदायक चेहऱ्यांची छाया उमटत होती. रामू थोडा पुढे जातो, तर शहराच्या बाहेरील रस्त्यावर एक जुनं हॉस्पिटल दिसतं, पण त्या हॉस्पिटलवर आठवणींची जुनी रेड क्रॉस चिन्ह, पण आतून आवाज, "येई, येई." त्याने ट्रक थांबवला, पण इंजिन अचानक स्वतः सुरू होतं आणि ट्रक हॉस्पिटलच्या दिशेने सरकत आहे. त्याने ब्रेक जोरात लावले, पण गाडी थांबली नाही. ट्रक हॉस्पिटलच्या मुख्य दरवाजावर पोहोचला. तिथे सदाचाऱ्यांच्या भुतट्या आकृत्या उभ्या होत्या, हात वाढवलेले, चेहऱ्यावर हसू नव्हते, फक्त पांढरे डोळे. रामू घाबरून ट्रक वळवतो, पण रस्ता आता बदलला होता. हॉस्पिटल नंतर रस्त्यावरून जाऊन तो पुन्हा जंगलाकडे नेत होता, जिथून तो सुरुवात केली होती. जणू रस्त्याने त्याला बंदिस्त केलेलं होतं. ट्रक रेडिओवर आवाज आला, "शहरही सुरक्षित नाही आणि तू अजूनही माझ्या मार्गात आहेस." रामू जोरात ट्रक चालवत जंगलाच्या बाहेर येतो. सकाळ झाली, पण शहराकडे पाहिलं तर MH 12 AB 666 truck अजूनही रस्त्यावरच दिसत होता आणि रामूला वाटलं, तो ट्रक फक्त माझा नाही, तो कुणाचाही नाही. तो रात्रीच्या रस्त्यांवर भटकतो. लोक अजूनही सांगतात, रात्री त्या रस्त्यावर कुणीही ट्रक चालवत असेल, पण कधीही ड्रायव्हर दिसत नाही आणि कुणीही रात्री एकटं चालवायला धाडस करीत नाही. ट्रकची शेवटची डिलिव्हरी. संध्याकाळ झाली, पण जंगलातील धुकं अजूनही घट्ट होतं. MH 12 AB 666 truck अजूनही रस्त्यावर चालत होता आणि रामू कदम आतुरतेने विचार करत होता, हा ट्रक खरंच माझा आहे का, की तो स्वतःचा जीव घेऊन जातोय?
रस्ता आता एकदम ओसाड आणि वळणावळणांचा होता. रेडिओवर हळूहळू जुने गाणी ऐकू येत होते, पण त्या गाण्यात मानवी किंचाळणी मिसळलेली होती. अचानक ट्रक थांबला आणि डॅशबोर्डवर एक नोट दिसली. तुझी शेवटची डिलिव्हरी सुरू आहे. जिवंत परत येण्याचा मार्ग फक्त एक आहे. रामूने बाहेर पाहिलं, रस्त्यावर फक्त अंधार आणि एक लांब सावलीची रेषा चालत आली होती. ती रेषा जवळ येताच त्याच्या कानांत हिरकणीची किंचाळणी आणि हसण्याचा आवाज ऐकू आला. रामू गाडी सुरू करतो, पण इंजिन अचानक बंद पडते. त्याने ब्रेक लावला, पण ट्रक स्वतः पुढे सरकत राहतो. त्याने ड्रायव्हर सीटवर बसून पाहिलं, कोणतीही व्यक्ती दिसत नाही, फक्त गडद धुक्यात एक लाल डोळ्यांचा प्रकाश उमटत होता. त्यावेळी ट्रकच्या मागच्या सीटवर अचानक ती बाई, मुलगा आणि जुनी भुतट्या आकृतींची सावली बसलेली दिसली. त्यांनी रामूला हळूहळू खुणावत डॅशबोर्डकडे ढकललं. त्याने जोरात गाडी सुरू करण्याचा प्रयत्न केला. अचानक ट्रकचा रस्ता बदलला. तो पोहोचला एका जुन्या हॉटेलवर, जिथे लोक म्हणतात, रात्री कुणीही एकटं थांबलं की जगणे आणि मृत्यूचा दरम्यान फसतं. हॉटेलच्या खिडकीतून आत पाहिलं तर सगळीकडे जुने मृत्यूचे फोटो, हातावरची खूण आणि लाल फुलांचा गुच्छ. रामूला समजलं, MH 12 AB 666 फक्त माल पोहोचवत नाही. तो ट्रक त्या रस्त्यांवर प्रवास करणाऱ्याचे जीवन परीक्षा घेतो. सकाळ झाली आणि रामू धावत बाहेर निघाला. हॉटेल रिकामं, ट्रक सुद्धा जंगलाच्या दिशेने निघून गेलेलं. लोक अजूनही सांगतात, रात्रीच्या रस्त्यावर ट्रक दिसला की तो फक्त दिसत नाही, तो पाहतो, वाट पाहतो आणि निवडतो, कोण जिवंत राहणार, कोण नाही. अंतिम रात्र. रात्रीचे 12 वाजून 30 मिनिटे वाजले होते. MH 12 AB 666 truck जंगलाच्या धुक्याने भरलेल्या रस्त्यावर चालत होता. रामू कदम मागच्या भुतट्या अनुभवांनी अजूनही थथला होता. रस्त्यावर फक्त अंधार आणि झाडांच्या सावल्या. त्याने मागे पाहिलं, मागच्या सीटवर ती बाई, लाल फुलांचा मुलगा आणि भुतट्या आकृती बसलेली होती. त्यांच्या चेहऱ्यावर हसू नव्हतं, फक्त काळे, रिकामे डोळे. ट्रक अचानक एका जुन्या पुलावर पोहोचला. पुलाखाली गडद पाणी, जणू जगणं आणि मृत्यू दोन्ही प्रतिबिंबात मिसळलेलं. रेडिओवर आवाज आला, तू अखेरच्या डिलिव्हरीसाठी आलो आहेस, निवड कर. रामू घाबरला, पण समजलं की ट्रक फक्त माल नाही पोहोचवतो, तर प्रवाशाची भीती तपासतो. भीतीत घाबरलेले लोक परत येत नाहीत. रामूने हळूहळू हात इंजिनवर ठेवला, जणू आत्मविश्वास ट्रकला दाखवत होता. इंजिन सुरू झालं आणि ट्रक अचानक जंगलातून बाहेर सूर्यप्रकाशाकडे सरकला. सकाळी गावात पोहोचल्यावर तो जिवंत होता, पण अंगावर शिहरण आणि डोळ्यात रात्रभरच्या भुतट्यांचे प्रतिबिंब. रामूला समजलं, MH 12 AB 666 फक्त ट्रक नाही, तो रात्रीच्या रस्त्यावर एक गूढ शक्ती आहे, जी प्रवाशाची भीती तपासते आणि जिवंत राहण्यासाठी त्याला धाडस शिकवते. लोक अजूनही सांगतात, रात्री हा ट्रक चालतो, मागच्या सीटवर भूतं बसलेली दिसतात आणि फक्त जिवंत राहण्यासाठी भीतीला सामोरे जावे लागते.